बिळूर ता.जत जि.सांगली येथील श्री काळभैरवनाथ देवाची यात्रा शुक्रवारपासून सुरू, लाखो भाविक हजेरी लावणार. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री काळभैरवनाथ देवाची यात्रा शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी या कालावधीमध्ये भरणार आहे, अशी माहिती यात्रा कमिटीने दिली आहे. यात्रेची सुरुवात शुक्रवारपासून होणार आहे. या दिवशी श्रीचे आगमन होणार आहे. दिनांक 24 रोजी श्रीचे नैवेद्य व दिनांक 25 रोजी श्रीचे हरबंडी महोत्सव होणार आहे. दिनांक 27 रोजी पालखी मिरवणूक होणार आहे. यात्रा काळात कोणताही अनुसूचित प्रकार घडणार नाही याची दक्षता यात्रा कमिटी व प्रशासन घेतल्याचे तहसीलदार जीवन बनसोडे यांनी माहिती दिली. यात्रा काळात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याची माहिती जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय सूरज बिजली यांनी दिली. तसेच भाविकांना पिण्याच्या पाण्याची स्वच्छ मुबलक पाणी पुरवठा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. स्वच्छतागृहे, निवासी व्यवस्था, श्रीच्या दर्शनाला गर्दी होऊ नये यासाठी भाविकांना रांगेत दर्शन मिळणार आहे. CCTVची यंत्रणा बसवली आहे. ग्रामपंचायतीकडून सर्व सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहे, अशी माहिती यात्रा कमिटीचे चेअरमन सोमनिंग जीवानवर, व्हाईस चेअरमन रामण्णा भाविकट्टी व सचिव संगप्पा जीवनावर यांनी दिली. यावेळी सरपंच विद्याश्री जगगोंड, उपसरपंच बसगोंडा जाबगोंड, चेअरमन रामण्णा जीवानवर, संचालक राजेंद्र बाबा पाटील, गुरुबसू कायपुरे, सोमनिंग मुडेगोळ, अप्पासाहेब करेनावर, अर्जुन लोहार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी यात्रा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होणार आहे. यात्रेसाठी यात्रा कमिटी व ग्रामपंचायत सज्ज झालेली आहे. यात्रेमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जत पोलिसांनी पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. त्यामुळे यावर्षी महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविक या यात्रेसाठी खास करून उपस्थित राहणार आहेत. आमचे बिळूरचे TV1 मराठीचे प्रतिनिधी संजय कोटगोंड यांचा हा ground report.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.